जैसे आप सबको चाहिए था ना, वो topper of the term and top की कॉलेज, वो सब मैं अचीव नहीं कर पाई. मुझ में अब आप सबको फेस करने की हिम्मत नहीं है.
इस दुनिया में ना तो कुछ मुश्किल होता है, ना ही आसान होता है. सारा खेल मानने का है. जो मानता है कि उसके लिए मुश्किल है तो उसके लिए मुश्किल है, और जो मान लेता है कि मेरे लिए आसान है तो उसके लिए सब आसान है.
तेरी वो रफ्तार हो, रोके से भी तू ना रुके, हासिल कर ऐसा शिखर, पर्वत की भी नजरें उठे. आशाएं, उम्मीदें, अब मुश्किल नहीं.
धन्यवाद. यानंतर सादर होत आहे इयत्ता सातवी व ग्रुप, सगळ्यांची जशी हवा असते तशी आपलीच हवा.
हा, सर्व विद्यार्थी जे बाहेर बसलेले आहेत किंवा गप्पा मारतात, पटकन त्यांनी मंडपात यायचंय. पटकन मंडपात यायचं. हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक मुलांनी कष्ट घेतलेला आहे. चला पटकन, जे वर्ग शिक्षक आहेत त्यांनी तिकडून मुलं आणायचे. जे जेवायला बसले ते बसून द्या. पटकन शिवाजी महाराजांची मालिका यानंतर लगेच होणार आहे. पटकन तुम्ही, तुमच्यासाठी खास राखून ठेवलेले आहे, पटकन या इकडे यायचंय.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
हा रागीट हाय र, याच्या रागाला कंट्रोल नाही. हा बिंदास हाय र, आमच्या भाऊचा दरारा हाय. चेहऱ्यावर कुणी जाऊ नका, याच्या पंचमध्ये पावर हाय. गद्दारी कुणी करू नका, पुष्पा हाय हा फ्लावर नाय. कुणी नादाला लागू नका. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
अरे आपलीच हवा, हवासाठी जोरदार टाळ्या वाजवायचे. पा प्रेक्षक कंजूस आहेत, मोठमोठ्याने टाळ्या वाजवा जरा. पा यानंतर आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरची एकांकिका सादर होत आहे. तरी सृष्टी करवंदेव ग्रुप यांनी ताबडतोब स्टेजकडे यायचंय.
सदर एकांकिका ज्यांच्या मार्गदर्शनाखाली बसलेली आहे अशा पर्यवेक्षक आदरणीय जायभाय सर, आदरणीय काकडे सर, आदरणीय काटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही एकांकिका बसलेली आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर या माणसाला माणुसकीचा धर्म समजला नसता. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
स्थापनेची लहानशी गाथा, स्थापनेची लहानशी गाथा. के. एम. अग्रवाल महाविद्यालय कला मंच. महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली. महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली भरडला जात होता. अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार, मंदिरांची तोडफोड, स्त्रियांची, धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती. जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते, तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो. अशा वेळी साधू संत, लहान थोर, लेकी बाळी, अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय. अरे जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, तुळजापूरच्या भवानी आई, दार उघड, दार उघड आई, दार उघड.
उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. वाऱ्याच्या येगान धावत आलया दाराशी वादळ आई. वाऱ्याच्या येगान धावत आलया दाराशी वादळ आई. दारुगड, दारुगड, दारुगड ग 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 आई.
सरते शेवटी देवानं गाराणं ऐकलंच. शालिवन शके 1551, शुक्ल नाम संवत्सर, उत्तरायण, शिशिर ऋतू, फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा, ग्रहमंडलातील सूर्याचा, नक्षत्रातील ध्रुवाचा, या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो, पुत्र जिजाऊ.
चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे, झडू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हलखले सह्याद्रीचे कडे. काळा तुझियासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
बालवयापासूनच शिवबांना मासाहेब जिजाऊंनी रामायण, महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली, ज्यामधून धर्म, अधर्म, सत्य, असत्य, न्याय, अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला. तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमली, जसे की दादोजी कोंडदेव, बाळकृष्ण पंत, रघुनाथ पंत, शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले.
तूच अर्जुन, तूच केशव, तू तुझा हो सारथी. तूच अर्जुन, तूच केशव, तू तुझा हो सारथी. करुणी वार गनिमावर दे भूमीस आहुती. करुणी वार गनिमावर दे भूमीस आहुती. तूच अर्जुन, तूच केशव, तू तुझा हो सारथी. करुणी वार गनिमावर दे भूमीस आहुती.
एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही. त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावान मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, यसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी जेधे आणि अशा अनेक सवंगड्यासमवेत शिवबांनी शपथ घेतली. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
आम्ही मराठे,
आम्ही मराठे
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून,
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी,
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे,
हे राज्य व्हावे,
ही तर श्रींची इच्छा.
ही तर श्रींची इच्छा. रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. पुढे मुरुंब देवाचा डोंगर, कुवारी गड, सुभान मंगल, कोंढाणा, शिरवळचा किल्ला, पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला. पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली. परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट. ते संकट म्हणजे अफजल खान.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालील येसण, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला.